गुटखा न दिल्याच्या कारणावरून मुंडेगावच्या हद्दीत 14 वर्षीय बालकाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून. रविवारी दुपारी 4च्या सुमारास घडली घटना. 24 तासात दोन खुनाच्या घटना घडल्याने कराड तालुका हादरला. पोलीस घटनास्थळी दाखल. कराडपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या विजयनगर मुंडे या परिसरात 24 तासात दोन खुनाच्या घटना घडल्याने कराड तालुका हादरला आहे. मुंडेगावच्या हद्दीत गुटखा न दिल्याच्या कारणावरून एकाने डोक्यात दगड घालून एका 14 वर्षीय बालकाचा खून केल्याची घटना रविवारी दुपारी 4च्या सुमारास घडली. घटनास्थळावरून पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंडे येथील कमानीसमोर रविवारी दुपारी दोघांमध्ये गुटखा न दिल्याच्या कारणावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समजली. या रागाच्या भरात एकाने दगड मारला आणि तो दगड समोरच्याच्या डोक्यात लागला. डोक्यात दगड लागल्याने त्याला गंभीर इजा झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती समजली. घटनास्थळी DYSP Amol Thakur, Karad शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील, स्थानिक गुन्हे शाखा सातारचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. काल रात्री मारामारीत एकाचा खून झाल्याची घटना ताजी असतानाच आज दुपारी दुसरी खुनाची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.